मंडळी, तुमचा स्वभाव आणि तुमचं वागणूक, तुमचं वय किती असेल, तुमच्या जन्माची वेळ कोणती होती, म्हणजेच तुमचा जन्म कोणत्या दिवशी झाला यावर बऱ्याच अंशी सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार वय ठरवण्यासाठी काही नियम बनवलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे तुमचा जन्म ज्या तारखेला झाला आहे त्या तारखेच्या आधारे तुमचं वय शोधणं. वारानुसार वय मोजण्याची पद्धत आणि ज्योतिषशास्त्राच्या अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये ती वर्णन केलेली आहे. आता आपण बघणार आहोत तुमच्या वारानुसार तुमचं दीर्घायुष्य कसं असणार आहे. सोमवार या दिवशी जन्मलेली लोकं समाजात नेहमीच चर्चेचा विषय बनतात, पण त्यांचं कौटुंबिक जीवन चांगलं नसतं. त्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो. असं असूनही ते आनंदी आणि अतिशय गोड बोलणारे आहेत. चंद्राशी असलेल्या त्यांच्या संबंधांमुळं त्यांचं मन चंचल राहतं आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात. ही लोकं खूपच बुद्धिमान, कलाप्रेमी आणि शूर असतात आणि सतत सुखदुःख सारखंच राहतं. या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती तीक्ष्ण असते, परंतु त्यांच्यात संयमाचा अभाव असतो. सोमवारी जन्मलेल्या व्यक्तीचं आयुष्य 84 वर्ष मानलं जातं. त्यांच्यासाठी जन्मापासून 11व्या महिन्यात आणि 16व्या आणि 27व्या वर्षी धोका आहे, म्हणजेच या काळात त्या व्यक्तीला खूप त्रास होतो. 2 मंगळवार. मंगळवारी जन्मलेली लोकं रागीट, धाडसी, शिस्तप्रिय, ऊर्जेने भरलेली असतात आणि नवीन कल्पनांना समर्थन देतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळाचा विशेष प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी जन्मलेली लोकं सर्व अडथळ्यांवर मात करून नेहमी प्रगतीच्या मार्गावर पुढं जातात. अशी माणसं त्यांची स्तुती ऐकण्यासाठी खूप उत्सुक असतात. त्यांच्या वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासाची परिस्थिती निर्माण होत असते. जास्त रागामुळं त्यांचे आजूबाजूच्या लोकांशी जमत नाही. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तीचं आयुष्य सर्वसाधारणपणे 74 वर्ष आहे, परंतु जन्मापासून दुसऱ्या आणि 22व्या वर्षी त्यांना धोका आहे, म्हणजेच या वर्षात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. 3 बुधवार. बुधवारी जन्मलेली लोकं बहुमुखी प्रतिभेनं समृद्ध असतात आणि त्यांच्याकडं कुशाग्र बुद्धिमत्ता असते. त्याचसोबत त्यांच्या कर्तृत्वानं ते इतरांना बोलण्यापासून रोखतात. बुध ग्रहाचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असतो. लोकं त्यांना आवडतात, विशेषतः त्यांचे आई-वडील आणि भावंडांवर प्रेम असते. नशिबाच्या भक्कम बाजूमुळं ही लोकं सर्व प्रकारच्या संकटातून लवकर बाहेर पडतात आणि पैसा कमवण्यात यशस्वी होतात. बुधवारी जन्मलेली व्यक्ती 64 वर्षांपर्यंत जगतात. या लोकांना जन्मापासून 8व्या महिन्यात आणि 8व्या वर्षी मोठा धोका असतो, म्हणजेच त्यांना मृत्यूसारखं कष्ट सोसावं लागतं.
पुढचा आहे गुरुवार. या दिवशी जन्मलेली लोकं महत्त्वाकांक्षी, गंभीर स्वभावाची असतात आणि कोणत्याही कठीण प्रसंगाला मोठ्या बुद्धीनं आणि धैर्यानं सामोरी जातात. त्यांच्या धाडस आणि तर्कापुढं कुणीही टिकू शकत नाही. ते त्यांचे विचार आणि भावना इतरांसमोर चांगल्या प्रकारे मांडतात. म्हणूनच आजूबाजूची लोकं त्यांच्यापासून लवकर प्रभावित होतात. ते चांगल्या सहवासातही मैत्री करतात. त्यामुळं त्यांना त्यांच्या मित्रांकडून नेहमी आनंद मिळतो. गुरुवारी जन्मलेली लोकं खूप हुशार आणि धैर्यवान असतात. त्यांना कोणत्याही अडचणींचा सामना करायचा हे चांगलं माहिती असतं. कोणत्याही व्यक्तीवर यांचा फार लवकर परिणाम होतो. त्यांचे मित्र त्यांच्यासाठी खूप चांगले आणि एकनिष्ठ असतात. वयाच्या 7व्या, 12व्या, 13व्या, 16व्या आणि 30व्या वर्षी त्यांना समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे या काळात काळजी घ्या. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचं वय 48 वर्ष मानलं जातं आणि गुरुवारी जन्मलेल्या लोकांचं आयुष्य 84 वर्ष मानलं जातं. त्यांच्यासाठी जन्मापासून 7वा महिना आणि 13वा आणि 16वा वर्ष त्रासदायक आहे. जर ही वेळ निघून गेली तर ती व्यक्ती पूर्ण आयुष्य जगते. पुढचा आहे शुक्रवार. या दिवशी जन्मलेल्या लोकांच्या बोलण्यात गोडपणा आणि साधेपणा असतो आणि ते वाद घालणाऱ्या लोकांचा तिरस्कार करतात. अशी लोकं मनोरंजनावर जास्त खर्च करतात, त्यामुळे त्यांचं आर्थिक संतुलन बिघडतं. या लोकांना ऐश्वर्यानं भरलेलं जीवन आवडतं. हे लोकं कलेच्या क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण करू शकतात. प्रेमाच्या बाबतीत अशी लोकं एका ठिकाणी थांबू शकत नाहीत. त्यांच्या स्वभावात मत्सर अधिक आहे. त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी म्हणता येईल. शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेली लोकं अतिशय चैतन्यशील, बुद्धिमान, सौम्य स्वभावाची, सहनशील आणि भावनिक असतात. प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्यांच्यात अद्भुत क्षमता आहे. त्यांना वयाच्या 20व्या आणि 24व्या वर्षी काही समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचं वय 60 वर्ष मानलं जातं. त्यांच्यासाठी कोणतंही मैलाचा दगड वर्ष नाही, त्यामुळे 60 वर्ष पूर्ण होण्याची शक्यता आहे. पुढचा आहे शनिवार. शनिवारी जन्मलेली लोकं आळशी आणि संकोच करणारी असतात. अशी लोकं कोणतंही काम करण्यासाठी योजना बनवतात, परंतु त्या योजनांनुसार कार्य करू शकत नाहीत. या लोकांनी मैत्री करताना काळजी घेणं आवश्यक आहे. कौटुंबीय, नातेवाईक यांच्याकडून त्यांना फारसा आनंद मिळत नाही. आयुष्यात कितीही संकट आली तरीही लोकं आपल्या प्रसन्न स्वभावामुळे विचलित होत नाहीत. शनिवारी जन्मलेली लोकं हलकेच त्वचेचे, गोऱ्या रंगाचे, कौशल्यात निष्णात असणारे, परंतु त्यांचा स्वभाव रागीट असतो. ती लोकं खूप लवकर भांडतात. ते त्यांच्या निर्धारावर ठाम असतात. त्यांना जीवनात अनेक चढउतारांना सामोरं जावं लागतं, पण शेवटी ते विजयी होतात. त्यांना आयुष्यात खूप सावध राहण्याची सवय असते, त्यामुळे ते कधीकधी आळशी होतात. त्यांना खूप कमी मित्र असतात आणि ते त्यांच्या मित्रांशी प्रामाणिक असतात. त्यांना कुटुंब, नातेवाईक आणि मित्रांकडून फारसा आनंद मिळत नाही.
वयाच्या 20, 25 आणि 45व्या वर्षी त्यांना काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. शनिवारी जन्मलेल्या लोकांचं कमाल वय 100 वर्ष मानलं जातं. त्यांच्यासाठी जन्मापासूनचा पहिला महिना आणि 13वे वर्ष त्रासदायक असतं. पुढचा आहे रविवार. रविवार हा सूर्यदेवाशी संबंधित आहे. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे. सिंह म्हणजे शौर्य आणि सिंहाला स्वातंत्र्य आवडतं. त्यामुळे रविवारी जन्मलेल्या लोकांना कुणाच्याही अधिकाराखाली काम करायला अजिबात आवडत नाही. साधारणपणे ते भाग्यवान असतात. कमी बोलतात. कला आणि शिक्षण क्षेत्रात त्यांना सन्मान मिळतो. तसंच धर्मात रुची आहे. कुटुंबातील सदस्यांना तसंच मित्र आणि नातेवाईकांना आनंदी ठेवण्याचा ते नेहमी प्रयत्न करतात. या लोकांना नेतृत्वाची जबाबदारी दिली तर ते कोणत्याही क्षेत्रात चांगले परिणामकारक असतात. वयाच्या 20 ते 22व्या वर्षी त्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. रविवारी जन्मलेल्या लोकांचं वय 60 वर्ष मानलं जातं. या लोकांसाठी जन्मानंतर पहिल्या आणि 6व्या महिन्यात आणि 13व्या आणि 22व्या वर्षी धोका असतो. तर मित्रांनो, तुमच्या जन्माचा वार कोणता आहे यावरून तुम्ही बघू शकता की तुम्ही साधारणपणे किती वर्ष आरामात सुखात जगू शकता.